महत्वाचा आहे त्या काळामध्ये उद्धव साहेब लोकसभेच्या काळामध्ये एक निर्भय बनवूचा उत्तम कार्यक्रम आपण केला होता सगळ्यात मोठी सभा त्या निर्भय बनो सोळ्या कार्यक्रमाची नगरला किरण काळ्याने केली तेव्हा माझ्या त्यांच्याकडे लक्ष गेलं की इतकी मोठी आणि त्यानंतर ते मला वागळ्यांचा फोन आला होता की अप्रतिम सभा या लोकांनी केली मोठी सगळी त्यात एकत्र होते आज त्यांचा आपल्याकडे आपल्या कुटुंबात शिवसेनेचा स्वागत होत आहे मी उद्धवजींना विनंती करतो की त्यांनी शिवबंधन त्यांना बांधून आपल्याकडे प्रवेश द्यावा

ती शिवसेना नाही आहे ती त्यांची गद्दार सेना आहे त्याच्यामुळे गद्दार सेनेत गेलेल्यांबद्दल मी काय बोलत नाही येईल ना बघा मोठी जबाबदारी म्हणजे असं आहे की आ, एक विशेष तुम्हाला मानवच लागेल की तसं पाहिलं तर त्यांच्या लेखी शिवसेनेला ले त्यांनी संपवलं असं त्यांना वाटत तरी सुद्धा आज माझ्यासोबत माझी जुनी माणसं ज्यांना कदाचित मी काही देऊ शकलेलं नाही आणि हे संपूर्ण राज्यभर आहे काल परवाकडे तर मला उत्तर प्रदेशमधनं तिथल्या शिवसैनिकांचे पण फोटो आले तेही तिकडे बैठका घेत आहेत आता मशाल घेऊन तर ही सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत त्याच त्यांचं म्हणजे त्यांची तर आहेच आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय एक कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो काही एक अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे त्यांना दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा आपलं राष्ट्रीयत्व म्हणा यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही गाराणी आहेत व्यथा आहे त्यांना फसवलं गेले निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं आता त्या रेवड्या एक एक आता उड्या पडायला लागल्यात तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देणं ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे नगर शहरामध्ये हल्ली हिंदुत्वाच्या नावाखाली विशेष धर्माला धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे किंवा विरोधकांच्या अतिक्रमणांच्या नावाखाली त्यांची दुकानं सोडली जात आहेत अशा वेळी काय सांगतात तुमच्या परिस्थितीबद्दल एकेकाळी नगरमध्ये शिवसेने ओळखतो नगर आज अ गाडगे बाबा त्यांचं त्यांचं पण हो स्मरण करायला पाहिजे कारण आता त्याच्यावरनं परत परवाच झालेलं आहे आपण अभिवादन कधी करायचं श्रद्धांजली कधी व्हायचं तर गाडगेबाबांनी जे सांगितलं ना की धर्म हा जगायचा असतो सांगायचा नसतो आणि खरा धर्म हा मी मुख्यमंत्री असताना गाडगेबाबांनी जो या दशसूत्री सांगितलेल्या तो खरा धर्म अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलेलं नाहीये जे या देशाला आपला मानतात ते आपले आहेत आणि तसं बघायला गेलं तर आत्ता मी तुमच्यासमोर मोठं भाषण देऊ शकेल की ज्यांनी हा धर्माचा सगळा खेळ खंडोबा केलेला आहे त्यांचं राजकारणापुरतं अगदी बोलायचं झालं तर मुस्लिम प्रेम कसं आहे ह्याचे है। सुद्धा दाखले मी फोटो तुम्हाला देऊ शकतो अगदी काल परवापर्यंत मोदीजींचे थोरले बंधू का धाकटे बंधू ते कोण बंधू आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे त्यांच्याबद्दल मोदीजींनी फार आपुलकीने आणि प्रेमाने ट्विट केलेलं आहे तर अशी ही सगळी निवडणुकीसाठी जी काही धर्मांधता माजवत आहेत हा काय आपला धर्म देशाला चांगल्या दिशेने नेल असं मला नाही वाटत त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का माणिकराव कोकाटेंचं रक्षण करणं धनंजय मुंडेंचं रक्षण करणं आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे ती कोणाच्यामुळे बुडालेली आहे यांचं रक्षण करणं हे हे भाजपचं हिंदुत्व आहे का नेमकं जसं मी म्हटलं ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय आणि मग तुम्ही करा ना काय कराविकाविकराव कका एक एक आदेश आल्यानंतर सुद्धा बघा राजीनामा घेतले बरोबर आहे आता न्यायालयाने सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल तीन वर्षे होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय दोन दोन तीन तीन चार चार न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरीसुद्धा तो निकाल लागलेला नाहीये बाबतीत निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी अशी जर का कोणी मागणी केली तर त्याच्यात गैर काय आणि एवढे जर का हे न्यायालयाच्या निकालाच्या प्रतीचा जर का मान आदर सन्मान राखणार असतील तर त्यांनी आमच्या बाबतीत जो काही न्याय राखला किंवा न्याय दिला त्याला न्याय ते मानत असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्रच चाललेलं आहे असं वक्तव्य निरंजगरी